नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज बरेच दिवसानंतर आज व्हिडिओ करतोय आणि शेतामध्ये आलो मी. तर मागचे आपण व्हिडिओ बघितले आहेत पेरणीचे वगैरे. तर आता ही पिकं कशी आलेत बघा, तुम्हाला मी सर्व शेतातले पिकं दाखवतो. आपला गहू आहे, हरभरा आहे, ऊस आहे, तर बघत राहा. तर मित्रांनो, हा आपला एका तुकड्यातला गहू आहे. तर गहू कसा आहे बघा, कमेंट करून सांगा मला, कसा छान आलाय का ते. ही एक तुकडा आहे आणि खाली एक आहे. तरी अर्धा एकर असेल ही, अर्धा एकर. तर गहू कसा आलाय तेवढा कमेंटमध्ये सांगा. पाणी द्यायला पण चालू आहे याला, रात्रीच पाणी चालू होतं याला ऊसा ह्या गव्हाला. तर बघा, इथून इकडं ज्वारी आहे, भावाची ज्वारी आहे इकडं. ज्वारी पण भावाची मस्त आली, फुलवर येत आहे आता ज्वारी पण. तर बघा का गहू. तर अजून अंदाजे किती पाणी बसतील मला सांगा, कोणाला कळत असलं तर. बघा असा हिरवा आहे अजून. अजून किती एक दोन पाणी बसतील का सांगा, कमेंट करून सांगा मला किती बसतील. पाणी द्यायला तर चालूच आहे आपलं. आणि ह्याच्या खालच्या तुकडेमध्ये आपल्या इथं गेल्या वर्षी थोडा लावला होता ऊस. ऊस गेलेला आहे मशीननं, त्याचे मी असे शॉर्ट व्हिडिओ टाकले होते बघा. तरी एवढा ऊस गेलेला आहे बघा.
आणि इकडं जे हिरवा दिसतोय ऊस ते बियाण्याला तोडला होता. त्याच्यानंतर हा ऊस तुटून गेला पुन्हा. तर इथं आपण बांधावर चांगले 2-4 झाडं लावले होते आंब्याचे, जळून गेले. काय झालं काय माहीत त्याच्या बुडाला. तर त्याच्यामधून एकच राहिला हा आंबा आता. तर हा मस्त फुटलाय आता. हा काय आता जायचं नाही आता, छान आलाय आता. एकच राहिला आंबा, 4 आंबे लावली होती इथं बांधावर. मस्त फुटलाय आता पालवी याला. तर पाणी द्यायला चालू आहे बघा. मस्त झालंय गार पाणी आता इथं. आणि ह्या काही बियाण्याला तुटला होता ऊस एवढा, 2-3 महिने झाला आता. हे काय असा फुटलाय आता. हे असा फुटलाय आता. ह्याला परत तोडावं का कसं काय करावं काय कळना, मागं पुढं होईल ना आता. ही आता बारका आला, हे असा हे फुटायला आहे, हे असा एवढा बारका आहे ना, आता हे मोठा आहे. तर हे तोडल्यालाच बरा राहील, कारण पुन्हा बराबर येतील दोन्ही. हा तोडलेला आणि ही मोठा आला आता. तर आता इथं लेकरं पण सावलीला आलेत, बसलेत, खेळायला लागलेत हो का सावलीला. काही शाळेतून आलेत, अभ्यास करायलेत.
चिंचा द्या काढून तिला.
कशाला?
चिंचा द्या काढून थोड्या खायला.
बर.
द्या काढून.
खरंच द्यायच्या मम्मी.
हं.
मम्मी, मम्मी.
हो का, खालून खालून कट करा, खालून कट करा.
तर याव का केळीचे खुट आहे तिथं.
चरण. चपल आण.
केळीचे दोन खुट आले तेव्हा मस्त आले तेव्हा.
चपल आण तर काटे मोडायले.
एक आहे आणि इथं एक आहे. आणि इथं एक चिक्कूचं झाड आहे.
आणि शाबूचं झाड, हे शाबू.
त्याला का चिक्कू आलेले तेव्हा का चिक्कू दोन आहेत. त्याला आता वर्ष झालं झाडाला. चांगलं पाणी आता ह्याला बुडाला चांगलं, त्याच्यामुळं चांगलं पोचलंय आता. 4-5 चिक्कू आहे त्याला लागलेली. तरी 3 वर्षाचं झाड आहे आता हे.
पडल्यात की नाही तिथं, हो का?
हम्म?
तिथं पडल्यात की नाही?
तिथं आहेत का?
खराब आहेत तिथं.
वर आहेत का इथं? नाही. अजून गाबळ्या झाल्या नाही ते.
लय लागले तिथं तिथं. पिकल्यात.
पिकल्यात का?
हा.
बघू दाखव.
है ना? बघू.
आणि हा आहे का हा बोरच्या तुकड्यातला गहू आहे, खालच्या तुकड्यातला. तर हा पण बघा कसा आलाय मस्त. त्याला बी अजून 1-2 पाणी बसते ह्याला पण. सोबतच पेरलेला आहे तो पण आणि हा पण, ते वरच्या तुकड्यातला आणि हा. तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला हा पण गहू कसा आलाय ते. ह्याला पण आता पाणी द्या चालू आहे आता. वरचं झालंय पाणी द्यायचं, आता ह्याला द्यायचं पाणी. चांगला ओंब्यामध्ये आलाय आता, भरले तर गहू भरलेत चांगले आता.
भाजायचं काय? भाजायचं? भाजा म्हणते. यात भरलंय का हो? भरलंय?
भरलं का?
गहू भरले?
हो का, दाखव.
हे काय? भरले काय की?
काढ बरं.
याचं आता काय करा, कोरडं करा.
खोडके की एक दोन.
ठीक आहे. हे बघ,
हो का?
हे बघ, भरले आहे काय? गहू गहू झाले. वांगे खायचे.
बाबा.
खायचं तुला?
हा, भाजायचं.
भाजायचं.
हा.
बर.
तर आलो तर आता आपण ऊसामध्ये आलो. हा ऊस आहे लावलेला, याचा पण व्हिडिओ आपण टाकलेला होता. तर आता ऊस का एवढा आला. एकदा खुरपण झालं याचं, अजून एकदा खुरपावं लागते कारण अजून तण झालं याच्यात. आणि फवारायला जमायचं नाही आता, कारण खालून इथून आहे हरभरा, मध्ये टोकन हरभरा केलेला आहे. तर का हरभरा आहे का इथे ह्याच्यात. आता इथून बघा, इथून हरभरा इकडे खाली असा. तर हरभरा बघा हो का, तर का हरभरा टोकन पद्धतीत की लावलेला आहे, पेरलेला आहे मोगेनं एक एक आमच्या इथं एक मोगा म्हणतात त्याला, एकच असतं त्याला. तर का हरभरा कसा आला आहे तेवढं सांगा आम्हाला कमेंट करून. टोकन केलेला आहे हरभरा.
सगळ्या रानात आहे आता हे. इथून हिरवं दिसतंय ते ह्या इथून इथून. आता याच्यात खुरपायला अडचण भरपूर झालेली, आता खुरपावं लागते. पण अगोदर आता ही हरभरा काढल्याशिवाय काय करायचं नाही आता.
वरून वरून खुरपाव.
हम्म?
वरून वरून खुरपायचं. जिथं हरभरा नाही का खुरपायचं. ढाळ आंब लावायली याला.
हम्म.
आंब लावायली मला पेरा.
बरं झाला का?
हा, निबर झालं की आता.
कर बरं असं पलटी.
हे हो डहाळे बा. हे हो का, हो का,
तो काय येईल बाय.
डहाळे लावले हो का, हो का.
हम्म.
तो काय येईल बाय.
निबर व्हायले.
तो काय येईल बाय.
कोणा एवढं बाय.
येईल बाय फिरून बाय. तो हनुमान मंदिर बनवले आता.
हम्म. तर असं याव का दिसतंय हरभरा नंबर एक आला याव का. थोडा उसाला मार खातंय पण सुधारल पण हरभरा निघाल्यावर.
नको म्हणत होतो पेरायचं, नको म्हणाल तो पेरायचं.
तर मित्रांनो, कसा वाटला हा नवीन ब्लॉग कमेंट म्हणून सांगा. आणि आपले काय समजा शेतातले पिकच दाखवलेत मी सगळे, तर कमेंट करून सांगा मला कसं काय वाटला ब्लॉग. नवीन असला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय किसान, जय महाराष्ट्र.